नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी जवळील पीरबाबा दर्गा परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेच्या वतीनं करण्यात आला. हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम पोलीस मित्र संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विशाल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. सर्वत्र पर्यावरणाची हानी होणं सुरू आहे, त्यामुळे तापमान वाढतच आहे. मानवाला उद्याच्या जगण्यासाठी आज वृक्षारोपण करणं महत्त्वाचं झालं आहे. वृक्ष असतील तरच मानव जाती वाचणार आहेत, त्यामुळे पर्यावरणाचं संतुलन बनवून ठेवा. आज दिवसेंदिवस प्रदूषणाचं प्रमाण वाढत आहे. पाण्याअभावी सर्वांनाच त्रास सहन करावा लागत आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सर्वत्र वृक्ष लागवड करणे आवश्यक आहे. नागरिकांनी वृक्षारोपणासाठी पुढे येण्याची गरज असून वृक्ष लागवडीसह त्यांचं जतन करणं ही तितकेच आवश्यक बनले आहे. प्रत्येकाने कर्तव्य भावनेतून किमान एक वृक्ष लावून त्यांचं संवर्धन करावे, असं आवाहन पोलीस मित्र संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विशाल शिंदे यांनी यावेळी केलं आहे. वृक्षारोपण करतेवेळी मुमताज मुलानी, अशोक भोसले, ज्ञानेश्वर भंडारे, अंजना ऐवळे, शुभांगी भोसले, रेश्मा तांबोळी, रंजना जाधव, सविता बोले, रमिजा शेख, सुनीता भगत, बालिका भोसले, अरमान तांबोळी, सोमनाथ दिवाण हे सर्व दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.